नमस्कार, मी Mobinkhan, MY NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 4 ते 5 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यामध्ये रखडल्या होत्या, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला. राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थांना आदेश देण्यात आले. त्यानंतर प्रभाग रचना, त्यानंतर मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आणि विशेष म्हणजे नगराध्यक्ष पद, त्याचबरोबर नगर परिषद हद्दीमधील प्रभागाचे आरक्षण सुद्धा जाहीर करण्यात आलेले आहे. kopargaon शहराचा विचार केला तर kopargaon नगर परिषद हद्दीतील प्रभागाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुकांची मोठी संख्या दिसून येत आहे. प्रत्येक राजकीय पक्षामध्ये इच्छुकांची संख्या जास्त असल्याने उमेदवार निवडताना राजकीय नेत्यांसमोर मोठा पेच निर्माण होणार आहे. त्याचबरोबर योग्य उमेदवार निवडताना राजकीय पक्षाच्या नेत्यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. सन 2016च्या निवडणुकीत 14 प्रभाग होते, मात्र आता हद्दवाढ झालेल्या भागाचा समावेश असल्याने कोपरगावात एकूण 15 प्रभाग झाले आहे. प्रत्येक प्रभागात इच्छुकांची जवळपास डझनभर संख्या आहे. सर्व इच्छुकांनी पायाला भिंगरी बांधली आहे. 2016 साली युती आणि आघाडी यामध्ये थेट निवडणूक झाली होती. मात्र यंदा kopargaon तालुक्यातील दोन्ही मातब्बर नेते महायुतीत असून महाविकास आघाडीसोबत कारखानदार नसल्याने महाविकास आघाडीला मोठा संघर्ष करावा लागणार आहे. अद्याप राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांची भूमिका स्पष्ट झालेली नसून स्थानिक पातळीवर युती आघाडी होण्याची शक्यता आहे. दरम्यान नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसण्याची स्वप्ने पाहणाऱ्यांची kopargaon शहरात अक्षरशः रांग लागली आहे. प्रत्येक गटात, प्रत्येक पक्षात मीच योग्य म्हणणारे इच्छुक गर्दी करीत आहे. परंतु या गर्दीतून खऱ्या अर्थाने सक्षम, लोकाभिमुख आणि स्वीकारार्ह चेहरा शोधणे हे आता पक्षनेत्यांसाठी तारेवरची कसरत ठरणार आहे. कोपरगावच्या राजकारणात गटबाजी आणि वर्चस्वाच्या खेळी नव्या नाही. पक्षांमध्ये एका खुर्चीसाठी अनेक दावेदार आहे. काही कार्यकर्ते जुन्या निष्ठेचे तर काही नव्याने शॉर्टकटने वर आलेले. अशावेळी ज्याला उमेदवारी मिळेल तो आनंदी, पण वंचित कार्यकर्त्यांचा असंतोष त्वरित उफाळणार यात शंका नाही. आपण kopargaon शहराचा विचार केला तर 2016 साली नगरपरिषद निवडणुकीत काळे आणि कोल्हे या मातब्बर नेत्यांच्या उमेदवाराचे पराभव करत अपक्ष उमेदवार विजय वहाडणे यांनी सत्ता मिळवली होती. यंदा पुन्हा जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार असल्याने प्रत्येक पक्षात इच्छुकांची रांग लागली आहे. सत्ताधारी राष्ट्रवादी काळे गटाचा विचार केला तर काळे गटामध्ये मंदार पहाडे गेल्या अनेक दिवसांपासून नगराध्यक्ष पदाचे उमेदवारीकडे आशा लावून शहरभर काम करीत आहे. मात्र ओबीसी आरक्षण पडल्याने त्यांना माघार घ्यावी लागेल अशी चर्चा असतानाच त्यांच्या मातोश्री ओबीसी असल्याने पहाडे यांनी काळे गटाकडून नगराध्यक्ष पदावर दावा केला आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले काळे गटाचे निष्ठावंत आहे. ओबीसी चेहरे असल्याने गंगुले देखील कामाला लागले आहे. ओबीसी चेहरा म्हणून माजी नगरसेवक वीरेन बोरावके, दिनार कुदळे, रमेश गवळी यांच्या नावाचीही चर्चा आहे. तर मराठा कुणबी ओबीसी मधून माजी नगरसेवक कृष्णा आढाव, सचिन गवारे हे देखील नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे.
भाजप कोल्हे गटाचा विचार केला तर कोल्हे गटातही अनेक इच्छुक आहे. 2016मध्ये नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवलेले पराग संधान पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी तयारीला लागले आहे. कुणबीमधून माजी नगराध्यक्ष स्वर्गीय बबन वाजे यांचे पुत्र दीपक वाजे, भाजप शहराध्यक्ष वैभव आढाव यांनी देखील शहरभर गाठीभेटी सुरू केल्या आहे. ओबीसी चेहरा म्हणून माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे हे देखील पूर्ण ताकदीने निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांनी तयारी सुरू केली असून त्याच पक्षाकडून भरत मोरे हे देखील इच्छुक आहे. माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांच्या नावाची देखील चर्चा असून ते कोणत्या पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार की अपक्ष लढणार याची उत्सुकता मतदारांना लागली आहे. माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी भाजपचे तिकीट मिळावे यासाठी लॉबिंग सुरू केली असून पक्षाचे तिकीट मिळाले नाही तर वहाडणे पुन्हा अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
तसेच शिवसेना शिंदे गटाकडून सेनेचे शहर प्रमुख अक्षय जाधव हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे.
कोपरगावची जनता आता जागरूक झाली असून इच्छुकांना नगराध्यक्ष पदाला प्रतिष्ठेची जागा म्हणून नाही तर जबाबदारीची खुर्ची म्हणून पाहावी लागणार आहे. कोपरगावकरांना खड्डे आणि धूळमुक्त रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज, वाहतूक, स्वच्छता यावर काम करणारा नगराध्यक्ष हवा आहे, फक्त भाषण देणारा नव्हे. पक्षनेते जर केवळ गटबाजीच्या दडपणाखाली उमेदवार ठरवतील तर जनतेच्या मतपेटीतूनच त्यांना धडा मिळेल. कोपरगावची जनता आता नेता कुणाचा यापेक्षा नेता कामाचा आहे का याकडे जास्त लक्ष देत आहे. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी देताना नेत्यांनी गट, जात, वैयक्तिक समीकरणे बाजूला ठेवून शहराच्या भविष्यासाठी योग्य निर्णय घेतला तरच ते खरे नेतृत्व ठरेल, अन्यथा असंतोषाचा ज्वालामुखी फुटायला वेळ लागणार नाही. आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम कधी जाहीर होणार आणि कोपरगावात भविष्यातील राजकीय समीकरणे कशी असणार याकडेच कोपरगाव शहरवासियांचे लक्ष लागले आहे. कॅमेरा पर्सन विशालसह Mobin Khan, my news, Kopargaon.